नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण लोकप्रिय अभिनेते विद्याधर जोशी उर्फ बाप्पा यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय मधून आतल्या गाठीचा मारवाडी बिल्डर साकारत कसदार अभिनयानं लक्षात राहिलेले अभिनेते विद्याधर जोशी. त्यांच्या नजरेतील जरब आणि आवाजातला कणखरपणा या वैशिष्ट्यांमुळे सक्षम खलनायकाची वेगवेगळी रूपं hapus आणि अर्जुनमध्येही पाहता आली. विद्याधर जोशी उर्फ बाप्पा हे मराठी नाटक आणि चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते म्हणून ओळखले जातात. गेली कित्येक दिवस ते manoranjan विश्वापासून लांब आहेत. आयुष्यात सगळं काही सुरळीत असताना अचानक त्यांना गंभीर आजाराचं निदान झालं. 2020मध्ये अचानक खोकला सुरू झाला. त्यांना श्वसनाचा त्रास होऊ लागला. यानंतर वैद्यकीय तपासणी इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिस या आजाराचं निदान झालं. जवळपास 8 ते 10 महिन्यांच्या संघर्षानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाली. कोविडच्या पहिल्या लाटेत विद्याधर जोशी यांना कोरोनाचं निदान झालं. त्यानंतर त्यांनी औषध उपचाराला सुरुवात केली. काही दिवसांनी त्यांना दुसऱ्यांदा कोरोना झाला. त्यावेळी हा साधा ताप नसून यामागील कारणं वेगळी असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. CT scan केल्यानंतर बाप्पा जोशींच्या फुफ्फुसांवर जखमा आढळल्या आणि इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिस या आजाराचं निदान झालं. अशा परिस्थितीतही त्यांनी मालिका आणि चित्रपटाच्या चित्रीकरणाला हजेरी लावली. विद्याधर जोशी याविषयी सांगतात, पुढे आजार अधिकाधिक वाढत गेला आणि 2 महिन्यात 80 ते 85% फुफ्फुसं निकामी झाली. फुफ्फुस प्रत्यारोपण हा एकमेव पर्याय उपलब्ध होता. प्रत्यारोपण प्रक्रिया प्रचंड खर्चिक होती, परंतु तरीही कुटुंबीय आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी प्रत्यारोपण करण्याचा निर्णय घेतला. 12 जानेवारी 2023 रोजी त्यांच्यावर मुंबईतील रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. विद्याधर जोशी पुढे म्हणतात, पायाच्या एका बोटाची हालचाल करायला किती ताकद लागते याची जाणीव मला शस्त्रक्रियेनंतर झाली. मी जवळपास पांगळा झालो होतो. व्यायाम करायला हवा, विश्रांती हवी अशा सगळ्या गोष्टी आठवून आपल्या शरीराची किंमत मला कळली. यावेळी अजित भोरे, वंदना गुप्ते, महेश मांजरेकर, धनंजय गोरे, लीना गोरे, वैशाली यांनी सतत चौकशी करून पाठिंबा दिल्याचं अभिनेत्यांनी सांगितलं. दरम्यान जानेवारीमध्ये शस्त्रक्रिया झाल्यावर त्यांना 10 दिवसांच्या उपचारानंतर घरी सोडण्यात आलं. आता ते नैसर्गिक श्वास घेऊ शकतात. त्यांच्या प्रकृतीत पूर्वीपेक्षा सुधारणा आहे. खलनायकाचं वर्णन कसं कराल असं विचारल्यावर ते म्हणतात, खलनायक जरी आपल्याला दिसत असला तरी ती एक विकृत वृत्ती असते. आपल्या सगळ्यांना काही प्रसंगी राग येतो आणि आपण एखाद्याचं वाईट व्हावं असा विचार करतो. मात्र खलनायक स्वार्थी असतो. हातात आलेल्या पैसा आणि सत्तेचा वाईटासाठी उपयोग करणारे खलनायक या संज्ञेत मोडतील. चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या रूपांमध्ये तुम्ही खलनायक म्हणून दिसता. हो, शिवाजीराजेमधली भूमिका बऱ्याच जणांना पटली आणि नंतर सातत्याने खलनायकाच्या भूमिका चालून आल्या. खरं तर मी वाट पाहतो एखादी साधी सरळ भावूक भूमिका करायला मिळावी यासाठी, पण प्रत्येक खलनायक करताना त्यात वैविध्य असेल हा नियम मी कटाक्षाने पाळतो. अर्जुनमधला सोफिस्टिकेटेड खलनायक आवडतो की शर्यतमधला रांगडा खलनायक? त्यावर ते म्हणतात, मला स्वतःला जास्त आरडाओरडा न करता शांतपणे प्लॅन करणारे कॅरेक्टर्स आवडतात. राजकारणातही आपण पाहतोच की रांगड्या खलनायकाची मारामारी न करता शांतपणे परिस्थिती सांभाळणारा खलनायक साकारायला मला आवडतो.
तुमचा आवडता खलनायक कोण? पण असं विचारल्यावर ते म्हणतात, हिंदीतले अजित, अमजद खान, प्राण, तर मराठीतील नाना पाटेकर यांचा अभिनय मला आवडतो. यापैकी प्रत्येकाची वेगळी शैली असल्याने त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकता येतात. भविष्यात कोणत्या प्रकारचे रोल मिळावेत असं वाटतं? आता खलनायक सोडून इतर संवेदनशील भूमिका मिळाव्या असं वाटतं. कोणत्याही अभिनेत्याला स्वतःच्या अभिनयाचे वेगवेगळे पैलू दाखवायला आवडतात. तशा खलनायकी भूमिका मी एन्जॉय करतो, पण अजून वेगळ्या भूमिका मिळाव्या असं मनापासून वाटतं. अवयवदानाविषयी विद्याधर जोशी म्हणतात की अवयवदानाविषयी आजही आपल्याकडे म्हणावी तितकी जागरूकता नाही. आपल्याकडे इतर काही देण्यासारखं नसेल तर किमान या जगातून गेल्यानंतर अवयव तरी दान करावेत. आज मी वाचलोय ते मला कुणीतरी फुफ्फुस दिलं म्हणूनच. त्यामुळे अवयवदानाविषयी प्रत्येकाला माहिती असायला हवी. विद्याधर जोशी यांनी गंभीर आजारावर मात केली, पण त्यांना भक्कम आधार मिळाला तो मुलगा डॉक्टर नचिकेत आणि पत्नी वैशाली जोशी यांचा. त्यांच्याविषयी विद्याधर म्हणतात, शस्त्रक्रिया करण्याबाबत प्रचंड ताण होता, पण वैशालीने सांगितलं की वाटेल ते झालं तरी शस्त्रक्रिया करायची. विद्याधर बरा होणार, त्याला काहीही होणार नाही. वैशालीच्या खंबीरपणानं आम्हा सगळ्यांना बळ दिलं. तर वैशाली म्हणाल्या, साधारणपणे आजारी माणूस चिडचिड करत असतो, औषधं वगैरे घेताना अनेकदा सहकार्य करत नाही, पण विद्याधरनं संयम ठेवत वेळोवेळी सहकार्य केलं. औषध घेण्याच्या आणि फिजिओथेरपीच्या वेळा पाळल्या. आम्हाला ही संपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी जे शारीरिक बळ मिळाले ते त्याच्यातील सकारात्मकतेमुळे. ved या सिनेमामध्ये विद्याधर यांनी जेनेलियाच्या वडिलांची भूमिका केली होती. त्या दरम्यान विद्याधर यांना दवाखान्यात दाखल करण्यात आलं. त्यावेळीची एक आठवण त्यांनी सांगितली. मी दवाखान्यात होतो तेव्हा अभिनेता रितेश देशमुख मला भेटायला आला होता. खरं तर आम्ही फक्त वेडमध्ये एकत्र काम केलंय. मला हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन बघता येणार नाही म्हणून त्यानं मला तो दवाखान्यात दाखवला. त्यानं दाखवलेलं प्रेम, आत्मीयता यामुळे मी भारावून गेलो होतो. कधी प्रेमळ वडिलांची तर कधी कट्टर खलभूमिका साकारून अभिनेते विद्याधर जोशी यांनी मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं भक्कम स्थान निर्माण केलं. आपल्या वेगवेगळ्या भूमिकांसाठी ते नेहमीच लोकांमध्ये चर्चेत असतात. अजून देखील ते वेगवेगळ्या भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान आढळ करत आहेत. विद्याधर जोशी यांना इंडस्ट्रीमध्ये प्रेमाने सगळे बाप्पा असं म्हणतात. अशा या बाप्पांनी मराठी बिग बॉसच्या दुसऱ्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून सहभाग घेतला होता. तेव्हा त्यांनी आपल्या एनर्जीने सर्वांना थक्क केलं. बिग बॉसच्या घरात त्यांनी सर्वांना एक थक्क करणारी गोष्ट सांगितली, ती म्हणजे आपल्या शूटिंगच्या वेळा सांभाळून ते आज देखील नोकरी करतात. त्यांचं हे वक्तव्य ऐकून घरातील सर्व सदस्यांना तसेच प्रेक्षकांना सुद्धा धक्का बसला. विद्याधर जोशी यांनी सांगितलं की ते RCFमध्ये राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स या कंपनीत नोकरी करतात. बिग बॉस व्यतिरिक्त त्यांनी अनेक मालिकांमध्ये आपल्या भूमिका चोख बजावल्या. Majha Hoshil Na या मालिकेतील त्यांची भूमिका विशेष गाजली. याशिवाय मी शिवाजी राजे भोसले बोलतोय या सिनेमातील त्यांनी साकारलेला विलन भाव खाऊन गेला. विद्याधर जोशी उर्फ बाप्पा यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.